मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ज्योत जला दे, प्रीत लगा दे, ज्योत जगा दे, प्रीत लगा दे, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले.
ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानवले हो.
माहिती ना, आपल्याकडे हटकीत ना लोक बीड जिल्ह्यात, मग जरा आता हलकट हटकायले तू. पाहुणे येते आणि पाहुणे जाते, हे गावातून येऊन पुन्हा पाहुण्याला फोन करते, राम राम गावात आलता म्हणा, मी नव्हतो जरा बीडला गेलो होतं, आडतीला काम होतं, आपली भेटच झालं नाही तर चहा पाणी झालं असतं, कसं काय आलता? ते म्हणजे पलीकडल्या गल्लीतलं ते पोरगं नाही का, त्याच्यासाठी आमच्या पुतणीचं स्थळ घेऊ. असं आहे का? आता मला काय बाबा, तुमचे तुमचं जुनं नातं आहे, तुमचे तुम्ही पाहुणे आहेत, पण पुन्हा म्हणून नाही पाहुण्यानं माहीत असताना सांगितलं नाही, पोरगं बरोबर नाही बरं. हे असे हटकिणारे जास्त वाढले. तो मावळा उभा राहतोय, थांबा, काय झालं, कुठं चालले? आणि ते घोड्यावाला म्हणतो, तू विचारणारा कोण? आणि तो पोरगा म्हणतोय, मी या गावचा रक्षक आहे, या गावाच्या रक्षणाची जिम्मेदारी माझ्यावर आहे, कुणी जिम्मेदारी दिली? ते पोरगा म्हणतोय शिवाजी महाराजांनी दिली. ते घोड्यावाला म्हणतोय खरंच का? हे म्हणतोय होय, शिवाजी महाराजांनी माझ्यावर जिम्मेदारी दिली. त्यांनी स्वतः दिली? हो, त्यांनी स्वतः दिली. तू स्वतः भेटलास? हो भेटलो. बघितलास? हो बघितलं. राजानं तुला स्वतः दिली? यार हो म्हणलं ना, राजानं मला जवळ बोलवलं, खांद्यावर हात टाकला आणि माझ्यावर गावाची जिम्मेदारी दिली. घोड्यावरची चौघाला चौघ हसायला लागतात. हे पोरगा म्हणतोय खबरदार हसाल तर, माझ्या राजाचं नाव घेतल्याच्या नंतर हसायचं नाही. घोड्यावरचा एक जण खाली उतरतो आणि हा पोरगा म्हणतो, ए खबरदार पुढे याल तर, टाच मारून जर पुढे आला तर चिंदड्या उडवील चिंदड्या. आणि घोड्यावरचा एक जण म्हणतो, ए गड्या अरे थांब की, ऐकून तर घे की, जे तुझ्या भेटीला आलाय ना, ज्या शिवाजी महाराजांचं नाव सांगतोयस ना, तो दस्तूर खुद्द राजा तुझ्या समोर उभा आहे. ऐका, ज्या पोरानं शिवरायांना पाहिलंच नाही, ज्या पोरानं शिवरायांना बघितलंच नाही, ज्या पोरांना शिवराय कसे दिसतात कसे नाही दिसत, त्यांचा आवाज कसा, त्यांची देहबोली कशी हे माहीत नसताना सुद्धा ते पोरग स्वराज्यासाठी शहीद व्हायला तयार होतं ना, तेव्हा हे स्वराज्य उभं राहत असतं. दादा, छत्रपती शिवरायांना बघितलं ना, मावळे हसत हसत मरायला तयार झाले. हे छत्रपती शिवरायांच्या तेजाचं आणि छत्रपती शिवरायांच्या स्वरूपाचं वर्णन आहे. अरे मावळे छत्रपती शिवरायांना पाहून त्यांच्यामध्ये हरवून जायचे. कसे? जसं गवळणी भगवंताला पाहून हरवून जायचे.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योत जला दे, प्रीत लगा दे, ज्योत जगा दे, प्रीत लगा दे. मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले.
ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानवले हो. कुठं या लवकर या चहा घेऊन. दादा युवाई झालेली सेवा तुम्हा सर्वांच्या चरणावर समर्पित करत असताना एक दोन गोष्टीसाठी थांबा. ऐका अय आई थांबा की दोन मिनिटं. आता एवढं पगारीच्या टायमाला पळून जायचं असलं काय काम आहे? ऐका, एकदा जोरदार टाळ्या वाजवा या सगळ्या गायकांसाठी जोरात. यानंतर जोरदार टाळ्या वाजवा आपल्या ओमकार दादासाठी जोरात. यानंतरच्या टाळ्या वाजवा साऊंड सिस्टीम साई साऊंड मोरगाव अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौवेचाळीस झिरो तीन झिरो दोन. तुमची ऍड केली चार पाच तारखा मीच कवर तुमच्या असो. या ठिकाणी हे सगळी मान्यवर उपस्थित, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. ऐका, यानंतरच्या टाळ्या इथं चटया आतरणारे, चटया उचलणारे, जयंतीचं बॅनर लावणारे, पत्रिका छापणारे, जयंतीची ऍड करणारे, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवणारे आणि सगळ्या लोकांना एकत्रित आणणारे शिवजयंतीच्या समितीचे सगळे कार्यकर्ते. यानंतरच्या टाळ्या हे फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर आणि यानंतरच्या टाळ्या ही सगळे सज्जन मायबाप इथं उपस्थित आहेत, या सगळ्यांच्या चरणावर समर्पित करतो. बोलण्याच्या ओघात एखादा अभद्र शब्द निघाला असेल तर उदार अंतःकरणानं माफ करा. विठ्ठल जय जय.
बोलिले पुढे वेळे वा मोडे.